मराठा क्रांती चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र. घरपण, तालुका पन्हाळा येथील सहाय्यक फौजदार बाळासाहेब बयाजी येरुडकर यांचे नुकतेच दुःख निधन झाले. येत्या 3 ऑगस्ट रोजी घरपण, तालुका पन्हाळा येथे उत्तर कार्यविधी होणार आहे. त्यांनी आपली पोलीस कारकिर्दीमध्ये सोलापूर तसेच विदर्भातील अकोला आणि कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस स्टेशन, राजारामपुरी, करवीर तसेच शाहूवाडी आणि विविध तालुक्यात ठिकाणी कर्तव्यदक्षपणे नोकरी बजावली. शांतता प्रिय आणि मनमिळाऊपणा यामुळे हजारो नागरिकांशी त्यांचा जनसंपर्क होता. सहाय्यक फौजदार ही भरती मिळाल्यानंतर त्यांनी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले. सन 2023 अखिल भारतीय हिंदू महासभा या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या संस्थेतर्फे त्यांना सन्मान व पुरस्कार देण्यात आला होता.
अशा थोर कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्वास मराठा क्रांती चॅनलतर्फे अभिवादन.
चालता बोलता देव तुम्हाला नेईल. माणुसकी, स्नेह याची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी सर्वात पहिली आठवण तुमची येईल. भावपूर्ण श्रद्धांजली. दुसरा चेहरा नाही कोणाला दुखवले, मनाचा तो भोळेपणा कधी नाही केला मोठेपणा, उडूनी गेला अचानक प्राण, पुनर्जन्म घ्यावा हीच आमची प्रार्थना.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द तसेच त्यापुढे घंटी हे चिन्ह म्हणजे बेल आयकॉन क्लिक करा.